नमस्कार. माया सर्व काही 12 वर्षापूर्वीचा भूतकाळ जानकीचा ऐश्वर्याला सांगत असते. ऐश्वर्या तो मन लावून ऐकत असते. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, हे सर्व घडलं? त्यावेळेला लगेच माया बोलते, हो, आणि म्हणूनच मकरंद आता जानकीचा बदला घेण्यासाठी आलाय. जानकीवरती खूप प्रेम करायचा तो आणि आता मात्र जानकीला संपवायचा विचार करतो तो. तेव्हा ऐश्वर्या बोलते, हे सर्व भयानक आहे. तेव्हा माया बोलते, हे सर्व जरी भयानक असलं ना तरी आता त्या भयानक परिस्थितीला जानकीला सामोरं जायचं आहे. आता खूपच विचित्र अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. तेव्हा ऐश्वर्या बोलते, हे बघ, त्या जानकीला जर का उद्ध्वस्त करायचं असेल ना तर आधी तिच्यापासून त्या ऋषिकेशला कायमचं दूर केलं पाहिजे. त्या ऋषिकेशला जर का आपण कायमचं दूर केलं तर कदाचित या सर्व गोष्टी पॉसिबल होतील. तेव्हा माया बोलते, म्हणजे? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, माया, त्या घरात राहतेस ना, त्या घरात राहूनसुद्धा एक गोष्ट कळाली नाही तुला? जानकीचा मेन आधार जर का कोणी असेल ना तर दुसरं तिसरं कोणी नाही, ऋषिकेशच आहे. पण तोच आधार जर का आपण तिच्यापासून लांब केला तर कदाचित जानकी एकटी पडेल, कदाचित ती कोसळेल आणि कोणत्याही संकटाला सामोरं जायची तिची अजिबात तयारी नसेल. तेव्हा लगेच माया बोलते, वा ऐश्वर्या वा, आमच्या टीममध्ये येताच तू लय भारी बोलायला लागलीस. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, कोणती टीम? मी कोणत्याच टीममध्ये वगैरे नाही. खरं सांगायचं तर मला त्या जानकी आणि त्या संपूर्ण रणदिवे कुटुंबाला उद्ध्वस्त झालेलं बघायचं आहे आणि जोपर्यंत मी त्या रणदिवे कुटुंबाला उद्ध्वस्त झालेलं बघत नाही ना तोपर्यंत काही केल्या मी शांत बसणार नाही. हे ऐकताच लगेच माया बोलते, हे बघ, आम्हाला सुद्धा तेच पाहिजे आहे. जर का तू आम्हाला ती मदत करणार असशील तर नक्कीच आम्ही सुद्धा तुला मदत करूच. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, हे बघ, मी तुला मदत करेनच, पण हा नक्की मकरंद कोण हे मला जाणून घ्यायचंच आहे. तेव्हा लगेच माया बोलते, ठीक आहे. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, त्या मकरंदचा तर भूतकाळ कळाला मला, पण तुझा संबंध काय? तू कोण आहेस? तू जर का त्याची कोणी नातेवाईक असशील तर मला सांग. त्यावेळेला माया बोलते, मी त्याची बहीण. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, अगं पण तू या सर्व गोष्टींमध्ये त्याला मदत का करतेस? तेव्हा लगेच माया बोलते, कारण गेली 12 वर्ष मी माझ्या भावापासून दूर राहिली आहे. माझ्या भावाने जे भोगलंय ना ते स्वतःहून मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय आणि म्हणूनच मला जानकीचा बदला घ्यायचा आहे.
हे ऐकताच ऐश्वर्या लगेच बोलते, काळजी करू नकोस, त्या जानकीला आपण रस्त्यावर आणू, तिला भीक मागायला लावू, तुला काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला लगेच माया बोलते, काळजी करायचा प्रश्नच येत नाही, उद्भवतच नाही. खरं सांगायचं तर मी सगळं काही आता नीट करणार, एकेकाला एकेकाची लायकी मी दाखवणारच. तेव्हा मात्र माया खूपच चिडलेली असते. तर इकडे सारंग आजीला म्हणत असतो, आजी तुला माहिती आहे का तू काय करतेस ते? तेव्हा लगेच आजी बोलते, सारंग तुला काही गोष्टी कळत नाही, अरे बावळट झालायस तू, बिथरलायस. अरे या घरात जर का राहायचं असेल ना तर या घरात त्या जानकीचं वर्चस्व आहे ते आधी आपल्याला खाली पाडावं लागेल, नाहीतर तिच्या वर्चस्वाखाली आपल्याला दबून राहावं लागेल, कळतंय का? तेव्हा लगेच सारंग बोलतो, चालेल मला, मला जानकी वहिनीच्या दबावाखाली जरी दबून राहावं लागलं ना तरीसुद्धा चालेल, कारण मला माहिती आहे ती कोणतीच गोष्ट घरासाठी वाईट करणार नाही, ती घराच्या भल्यासाठी जे योग्य असेल तेच करेल. पण आजी तुझा मात्र जानकी वहिनीवरती विश्वासच नाही, हे बघून मात्र मला खूप वाईट वाटलं, का असं करतेस तू? त्यावेळेला लगेच सारंगला आजी बोलते, जा जा, तिच्या पद्धतीने तुला जे काही करायचं आहे ते कर, पण शेवटी दिवस पलटणार आणि असे तसे नाही, चांगलेच. तेव्हा लगेच सारंग बोलतो, हे बघ आजी, उगाच काहीबाई करत असशील तर करू नकोस, कारण तुझ्या या वागण्याला काहीच अर्थ राहणार नाही आहे. तेव्हा लगेच आजी बोलते, सारंग तू नको मला सांगूस मी काय करायचं आणि काय नाही ते, तू स्वतःचं बघ. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, ठीक आहे, आता तू तुझं बघ, तुला काय करायचं आहे ते, पण वेळ मात्र सगळ्यांचीच भरत आले, कारण 12 वर्षापूर्वीची गोष्ट सगळ्यांना समजली आहे. तर इकडे जानकी ऋषिकेशला म्हणते, सौमित्र भाऊजी बघितलं ना कसे बोलले ते, त्यांनी मला आता एक विश्वास दिलाय की काही करून त्या मकरंदला मात्र ते धडा शिकवतीलच. तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, कितीही काही झालं ना तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, मकरंद कसा आहे हे आपल्याला चांगलं माहिती आहे, सौमित्राला नाही. त्यामुळे या सर्व गोष्टींपासून जर का आपण आपल्या घरच्यांना लांब ठेवलं तर? तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश मला तुमच्या बोलण्याचा अर्थ समजतोय, कळतंय मला, समजतंय सर्व. ऋषिकेश तुम्ही म्हणाल ते, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा ऋषिकेश, कितीही काही झालं तरी सौमित्र भाऊजी या सर्व गोष्टींपासून लांब जाणार नाहीत, कारण आता ते तळापर्यंत पोहोचणारच. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, त्याचीच तर मला भीती वाटतेय, खूप भीती वाटते, आता काय होईल आणि काय नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश तशीच जर का वेळ आली तर मग मी शांत बसणार नाही. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी उगाच वेडंवाकडं पाऊल उचलायचं नाही, जे काही करशील ते मला सांगून करायचं, कळतंय का? त्यावेळेला जानकी बोलते, हो ऋषिकेश, तुम्ही काळजीच करू नका, मी जे काही सांगेन ते तुम्हाला सांगूनच करेन. आणि तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा ऋषिकेश, कितीही काही झालं तरीसुद्धा आत्ता तरी मला असंच वाटतंय की आपण लवकरात लवकर एक गोष्ट केली पाहिजे आणि ती म्हणजे लवकरात लवकर त्या मकरंदला खेचत सर्वांसमोर आणलंच पाहिजे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, हो, त्या मकरंदला नक्कीच आपण खेचत सर्वांसमोर आणू, पण आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, लवकरात लवकर आधी आपल्याला त्या मकरंदचा काय हेतू आहे हे आपल्याला सर्वांसमोर सिद्ध करावं लागेल. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश, ह्या मकरंदला जसा मागच्या वेळेला धडा शिकवला होता ना तसाच या वेळेला शिकवणार, पण आता मात्र त्या मकरंदची वाट लागणार. तुम्ही बघाच ऋषिकेश मी काय काय करते ते. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, हो, खरं सांगायचं तर जानकी तू जे काही करशील ते मला मान्य असेल, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तो मकरंद जसा दिसतो तसा नाही आणि त्या मकरंदला आपल्याला टाळ्यावर आणावंच लागेल. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो, पण आपण करायचं तरी काय? मला तर खूप भीती वाटायला लागली, असं वाटायला लागलं की आता मात्र सगळं काही हातातून निसटलंय आणि आता सगळं काही आपल्या हातातून निसटतच जातंय, मला काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात ऋषिकेश बोलतो, जानकी मी आहे ना. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऋषिकेश जानकी मिळून मकरंदवर मात करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.